गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
राज्याच्या अर्थसंकल्पात काही गोष्टींवर कर लावण्याची घोषणा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधान परिषदेत मोठी घोषणा केली आहे. इलेक्ट्रिक व्हेकलवर या अर्थसंकल्पात कर लावण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र आता ईव्ही वाहनांवरील वाढलेला सात टक्के टॅक्स मागे घेण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधान परिषदेत दिली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे विधानसभेत माहिती देतील असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे. आज विधान परिषदेत इलेक्ट्रिक व्हेकलच्या मुद्द्यावर चर्चा सुरू होती. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली आहे. राज्यातील सर्वच मंत्र्यांच्या आणि सरकारी कार्यालयाच्या गाड्याही इलेक्ट्रिक असणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं की आपण इलेक्ट्रिक व्हेकलवर याआधी टॅक्स लावला नाही. तीस तार लाखांपर्यंतच्या गाड्यांना टॅक्स नव्हता. या कारवर कर लावण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र इतक्या किमतीची ईव्ही कार घेणाऱ्यांची संख्या कमी आहे. त्याशिवाय या किमतीच्या ईव्ही कारवर लावण्यात आलेला फारसा कर महसूल जमा होणार नाही. त्यामुळं हा वाढीव कर मागे घेण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. शासनाची आणि सर्व मंत्र्यांची वाहने इलेक्ट्रिक असतील अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.